नमस्कार प्रेक्षकांनो, Halad Rusli Kunku Hasलं या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कृष्णाच्या जीवावरती उठलेली व्यक्ती दुसरी तिसरी कुणी नसून बाळजाबाई आहे हे सत्य आता दुष्यंतच्या समोर आलेलं असतं. कारण प्रेक्षकांनो, इथे आता आढळरावच्या मदतीने कृष्णाला पळून घेऊन जाणारे गुंड हे आता पकडलेले असतात आणि त्यांना इथे पकडल्यानंतर विचारपूस केल्यानंतर इथे आता त्यांना कृष्णाची सुपारी देण्यामागे इथे बाळजाचा हात आहे ही गोष्ट दुष्यंतला समजलेली असते. आणि त्यानंतर प्रेक्षकांनो, कृष्णाच्या जीवावरती उठलेल्या बाळजाला दुष्यंत माफ करत नाही आणि बाळजाला सरळ आता पोलिसांमार्फत अरेस्ट करायला लावतो. आणि त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे आता स्वतः दुष्यंत आपल्या आईला जेलमध्ये पाठवतो. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी पुढे घडत जातात आपण सविस्तरपणे बघूया. प्रेक्षकांनो, इथे आता आपण बघितलं न्यू इयर पार्टीमध्ये दुष्यंतने सगळ्यांसमोर कृष्णाला प्रपोज केलेलं असतं, आपल्या मनातल्या भावना तिच्यापर्यंत पोचवलेल्या असतात आणि सगळ्यांसमोर तिला मिठी मारलेली असते, तिच्यासाठी इयररिंग्ससुद्धा आणलेले असतात. हे सगळं आता दुष्यंतने केलेलं असतं कृष्णासाठी. आणि त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता कृष्ण आणि दुष्यंत यांच्यामध्ये वाढत चाललेली ही जवळीकता बाळजाच्या मनामध्ये आणि डोळ्यामध्ये खुपत असते. बाळजाला काहीही करून कृष्णाला त्याच्यापासून दूर करायचं असतं, कारण तिला ही गोष्ट अजिबात सहन होत नाही की तिच्या इथे बोलण्यावरती चालणारा दुष्यंत आता कृष्णाचं सुद्धा ऐकायला लागलाय, कृष्णावरती सुद्धा विश्वास ठेवायला लागलाय. पुढे जाऊन ही कृष्णा आपल्याला भारी पडू शकते आणि इथे आढळरावचं जे काही स्वप्न आहे ते पूर्ण होऊ शकतं या गोष्टीची भीती इथे बाळजाला वाटत असते. कारण आढळरावच्या प्लॅनिंगमुळेच कृष्णाचं लग्न जयकांतबरोबर न होता दुष्यंतबरोबर झालेलं आहे. आणि त्यामुळे प्रेक्षकांनो, आढळरावने बाळजाला सांगितले, तुझं कारस्थान आहे ना ते उघडं पडणार आहे, कारण कृष्णा या घरामध्ये सून म्हणून येणार आहे, ती तुला पुरून उरणारच आणि एक ना एक दिवस दुष्यंतच्या समोरसुद्धा तुझा खरा चेहरा आल्याशिवाय राहणार नाही, असं प्रेक्षकांनो इथे आता आढळराव हा बाळजाला म्हणालेला असतो. आणि त्यामुळे आतापर्यंत बाळजाने केलेले काळे कर्तृत्व म्हणजे तिने इथे लोकांकडून काही साधा पैसा लुबाडलेला नाही आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये तिने लोकांकडून पैसा लुबाडलेला आहे. लोकांना फसवण्यासाठी त्यांच्यासमोर गोड गोड बोलण्याचं जे काही नाटक केलं आहे या सगळ्या गोष्टी आढळरावला माहिती असतात आणि हळूहळू त्या कृष्णालाही माहिती झालेल्या असतात, पण त्या दुष्यंतपर्यंत पोचलेल्या नाही आहेत. म्हणजे अगदी इथे आता अमेरिकेला जाणारा दुष्यंतचा पासपोर्टसुद्धा इथे खरं तर जाळलेला असतो कुणी, पूजाने. पण पूजाने का जाळला तर बाळजाला धडा शिकवण्यासाठी. बाळजाच पूजाला त्या घरामध्ये घेऊन आली आहे ना, त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे आता बाळजाने तो आता पासपोर्ट स्वतः जाळलाय हे कृष्णाने बघितलेलं असतं, पण कृष्णावरती नाव आलेलं असतं. बाळजा त्याच्यामध्ये कृष्णाला अडकवते, पण आढळराव खूप स्मार्टली प्लॅनिंग करून सगळा आळ स्वतःवरती घेतो. आणि त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे आता दुष्यंतला ही गोष्ट कृष्णाला सांगायची असते की तुमचा पासपोर्ट खरं तर इथे आबासाहेबांनी जाळलेला नाही आहे, मोठ्या सरकारांनी जाळलेला नाही आहे, तर तुमचा पासपोर्ट तुमच्या स्वतःच्या आईने जाळलेला आहे आणि त्या खोटं बोलतायत. ही गोष्ट आता बाळजाबाईची कृष्णाला दुष्यंतला सांगायची असते आणि म्हणूनच प्रेक्षकांनो त्यासाठी ती प्रयत्न करत असते. पण इथे बाळजाबाईच्या प्लॅनिंगमुळे आतापर्यंत इतके प्रयत्न करूनसुद्धा ही गोष्ट तिला अजिबातच दुष्यंतला सांगता आलेली नसते, कारण काही ना काहीतरी कारण काढून बाळजा दुष्यंतला इकडे तिकडे फिरवत असते. त्यानंतरसुद्धा प्रेक्षकांनो, इथे आता दुष्यंतचे जे मित्र आलेले असतात पुण्यावरून, त्यांचीसुद्धा आता जाण्याची वेळ झालेली असते. तेव्हा दुष्यंत त्यांना सोडायला गेलेला असतो. त्यानंतर न्यू इयरची पार्टीसुद्धा झालेली असते. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, इकडे आता त्याच्या मित्रांना सोडण्यासाठी दुष्यंत गेलेला असतो, तर इथे कृष्णा आलेली असते आपल्या गाईला चारा घालण्यासाठी. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता कृष्णा गाईला चारा घालत असतानाच मागून आता त्या गुंड लोकांनी तिच्यावरती अटॅक केलेला असतो. आढळरावला वाटत असतं की आता इथे कृष्णा तिच्या रूममध्ये आहे, ती काय बाहेर येणार नाही आहे आणि दुष्यंत तर बाहेरच आहे, त्यामुळे बाळजा कृष्णाला किडनॅप करण्याचा प्लॅन काही करणार नाही. पण जेव्हा इथे कृष्णा आपल्या आता गाईला चारा घालायला बाहेर येते तेव्हाच त्या गुंड लोकांनी तिच्यावरती अटॅक केलेला असतो. तिच्या तोंडावरती इथे आता रुमाल ठेवून तिला बेशुद्ध करतात आणि मग तिला ओढत ताणत तिथून घेऊन जात असतात. आणि तेव्हाच प्रेक्षकांनो, इथे आता तिची जी गाई असते स्वाती, ती सुद्धा तिला वाचवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता स्वातीला दाव्याला बांधून ठेवलेलं असतं आणि ती दावं तोडून इथे आता कृष्णाला वाचवायला येत असते. कृष्णाला ते सगळेजण मिळून गाडीमध्ये टाकतात आणि तिला एका सुनसान ठिकाणी घेऊन जातात. त्या जंगलामध्ये त्यांनी खड्डा करून ठेवलेला असतो आणि त्या खड्ड्यामध्ये कृष्णाला टाकून त्याच्यावरती माती वगैरे घेतात. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता कृष्णावरती माती वगैरे टाकण्यात आलेली असते आणि ते गुंड लोक तिथून पळून गेलेले असतात. पण प्रेक्षकांनो, स्वाती मात्र आता दाव्यावरून स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करतच असते. आणि त्यानंतर प्रेक्षकांनो, दुष्यंत घरी आलेला असतो.
आजूबाजूला बघतो, त्याला आता कुठेही कृष्णा दिसत नाही. तो सगळीकडे कृष्णा कृष्णा म्हणून हाका मारत असतो, पण कृष्णा त्याला कुठेही दिसत नाही. तेव्हा प्रेक्षकांनो, दुष्यंत बाहेर आलेला असतो. तर त्या ठिकाणी आता त्याने कृष्णाला जे एअरिंग दिलेलं असतं ते तिथे स्वातीच्या तिथे पडलेलं असतं. त्यानंतर तिच्या बांगड्या फुटलेल्या असतात, त्या तिथे पडलेल्या असतात. तेव्हा इथे दुष्यंतला कळतं की कृष्णाबरोबर काहीतरी चुकीचं घडलंय. तेव्हा इथे स्वातीसुद्धा स्वतःचं दावं तोडून कृष्णाला वाचवण्यासाठी बरोबर त्याच ठिकाणी वास काढत गेलेली असते. तेव्हा इथे दुष्यंतसुद्धा स्वातीच्या मागे मागे जातो. त्यानंतर स्वाती बरोबर त्याच ठिकाणी जाते जिथे कृष्णाला खड्ड्यामध्ये टाकण्यात आलेलं असतं. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता स्वाती माती उकरायला सुरुवात करते. तेव्हा दुष्यंत म्हणत असतो की कृष्णा, मला माती आवडत नाही, चिखल आवडत नाही, तुला माहिती आहे, पण तुझ्यासाठी मी चिखलातसुद्धा हात घालायला तयार आहे. तेव्हा तो दोन दोन हाताने आता चिखल बाजूला करत असतो, माती बाजूला करत असतो आणि कृष्णाचा हात त्याच्या हाताला लागतो. तेव्हा तो कृष्णाला खेचत खेचत वरती काढतो आणि म्हणतो, कृष्णा डोळे उघड, प्लीज कृष्णा डोळे उघड. तेव्हा इथे आता कृष्णाला मिठी मारून दुष्यंत खूपच जास्त रडत असतो. तो म्हणतो, मला तुझी गरज आहे, मी तुझ्याशिवाय राहू नाही शकणार, I love you Krishna, असं तो आता म्हणत असतो. त्यानंतर इथे आता दुष्यंत कृष्णाला उचलतो. तिच्या थोडासा जीवात जीव आलेला असतो, कारण तो इथे तिला शुद्धीवरती आणण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर तो तिला सगळ्यात आधी तर हॉस्पिटलला घेऊन जातो. हॉस्पिटलला नेल्यानंतर कृष्णावरती आता ट्रीटमेंट करण्यात आलेली असते. ट्रीटमेंट सुरू झाल्यानंतर इथे ऑक्सिजन वगैरे लावल्यानंतर कृष्णाच्या तब्येतीमध्ये सुधारणा झालेली असते. ही आता गोष्ट बाळजा आणि घरातील सर्वांना समजलेली असते. दुष्यंतमुळे आणि त्या स्वातीमुळे इथे आता कृष्णाचा जीव वाचलाय ही गोष्ट समजल्यानंतर बाळजाला खूप जास्त राग आलेला असतो. अचानकपणे ते गुंड कुठून आले, कृष्णाला का घेऊन गेले, तिला इथे खड्ड्यामध्ये टाकून मारण्याचा प्रयत्न का कुणी केला असेल? तेव्हा प्रेक्षकांनो, आढळरावने आपल्या माणसांना आता कामाला लावलेलं असतं आणि बरोबर त्या गुंडांना लपून ठेवलेलं असतं, तिथून त्यांना शोधून काढलेलं असतं. ज्या ठिकाणी ते लपून बसलेले असतात बरोबर आढळरावच्या माणसांनी त्यांना शोधून काढलेलं असतं आणि पोलिसांच्या स्वाधीन केलेलं असतं. पोलिसांनी त्यांना चांगला चोप दिल्यानंतर, चांगला मार दिल्यानंतर हे कारस्थान कुणी करायला सांगितलं असं विचारल्यानंतर ते गुंड लोक काही बोलायला तयार नसतात. तेव्हा आढळराव म्हणत असतो, खरं खरं सांगा, तुम्हीच तिथे उभे होतात ना, तुम्हीच आमच्या सूनबाईंना किडनॅप केलं ना, मग हे सगळं कुणी करायला सांगितलं ते सांगा, नाहीतर तुमचं काही खरं नाही. तेव्हा तुम्हाला जर जीवानिशी जायचं असेल तर गप्प बसा. तेव्हा प्रेक्षकांनो, गुंड लोक म्हणतात की हे सगळं आम्हाला बाळजाबाईंनी करायला सांगितलं, त्यांनी आम्हाला या कामाचे पैसे दिले होते. आणि तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता बाळजाचं नाव समोर आलेलं असतं आणि तेव्हा ही गोष्ट दुष्यंतला फोन करून सांगण्यात आलेली असते की गुंडांनी बाळजाचं नाव घेतलेलं आहे, तिनेच त्यांना सुपारी दिली होती कृष्णाला मारण्याची. तेव्हा इथे आता दुष्यंतचा विश्वास बसत नाही. दुष्यंत म्हणत असतो हे सगळं खोटं आहे. तेव्हा आढळ म्हणत असतो की हेच खरं आहे, डोळे उघडा आणि आजूबाजूला बघा काय खरं आणि काय खोटं आहे ते. तेव्हा दुष्यंत त्या गुंड लोकांना स्वतः विचारतो. तेव्हा इथे बाळजाचे फोन नंबर आणि तिने जे पैसे दिलेले असतात ते त्या गुंड लोकांकडे मिळालेले असतात. त्यामुळे प्रेक्षकांनो दुष्यंतचा विश्वास बसतो. बाळजा इथे आता खोटंच बोलत असते. कृष्णा शुद्धीवरती आल्यानंतर तिने आता दुष्यंतला घडलेला सगळा प्रकार सांगितलेला असतो. तर इथे बाळजाने तिला धमकी दिलेली असते की तुझं कारस्थान इथे मी सांगणार असं कृष्णा तिला म्हणालेली असते की तुझं काही झालं ना तरीसुद्धा तुमचं कारस्थान मी आता दुष्यंत सरकारला सांगणार. आणि म्हणूनच इथे आता कृष्णाचा काटा काढण्यात आलेला असतो. म्हणूनच प्रेक्षकांनो इथे आता बायकोच्या जीवावरती उठलेली बाळजा ही त्याला आपली आई वाटतच नाही. माझी आई इतकी क्रूर नाही आहे की माझ्या बायकोला जिवंतपणे एकदा खड्ड्यामध्ये गाढायला सांगेल. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता कृष्णाने शपथ घेऊन सांगितलेलं असतं की तुमचा पासपोर्ट जाळण्यामागे तुमच्या आईचा हात आहे, माझ्यावरती त्यांनी आरोप केला होता म्हणून तो आबासाहेबांनी स्वतःवरती घेतला. मला किडनॅप करण्यामागे सुद्धा तुमच्या आईचाच हात आहे, कारण त्यांना ही गोष्ट मान्यच नाही आहे की मी तुमच्या आयुष्यामध्ये राहावं, त्यांना सून म्हणून तुमची बायको म्हणून मी मान्य नाही आहे असं इथे आता कृष्णाने दुष्यंतला सांगितल्यानंतर इथे आता इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात. ते म्हणतात की आम्हाला आता बाळजाबाईंचं नाव समोर आले, त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे, त्यामुळे आम्ही त्यांना अरेस्ट करायला आलो आहे. तेव्हा बाळजा म्हणत असते, दुष्यंत अरे हे काय आहे, तू स्वतःच्या आईला जेलमध्ये पाठवशील? तेव्हा इथे दुष्यंत म्हणत असतो, आई तू जरी माझी आई असलीस तरीसुद्धा तू एका व्यक्तीला मारण्याचा प्रयत्न केला आहेस आणि ती माझी बायको आहे, या घरची सून आहे, त्यामुळे तुला सोडवण्याचं काम मी करेनच, पण आता तुला तुझ्या गुन्ह्याची शिक्षा मिळणंसुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे इथे दुष्यंतने बाळजाबाईला आता पोलिसांना अरेस्ट करायला लावलेलं असतं. बाळजाला तिच्या गुन्ह्याची शिक्षा मिळवून देण्यासाठी इथे आता दुष्यंतनेच परवानगी दिलेली असते.